श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, माझी सकाळची देवपूजा वगैरे झाली आहे. तर बघू शकता, खूप छान प्रसन्न वाटतं सकाळ सकाळची देवपूजा झाल्यानंतर. आणि जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी सर्व तयारी करून ठेवली आहे भोगीच्या भाजीची. तर बघू शकता, आता आपण ती भाजी वगैरे करून घेऊया. तर ही अशी तयारी केल्यामुळे खूप सकाळ सकाळचं काम खूप सोपं होऊन जातं. तर पाहू शकता तुम्ही. आणि सर्व स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आज आमच्या गावचा आठवड्याचा बाजार पण आहे आणि तिथे पण जायचं आहे. तर मी आता स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि सर्वात प्रथम मी बाजरीच्या भाकरी म्हणजे बाजरीच्या पिठाचे नैवेद्य बनवून घेत आहे. बघू शकता तुम्ही, जे की आपल्याला आज भोगीच्या दिवशी देवाला म्हणजे भोगीच्या भाजीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य जो दाखवायचा असतो तो मी बनवून घेत आहे. तर एका गॅसवर भाजी टाकली आहे मी शिजायला आणि मग मी नैवेद्य बनवून घेत आहे. पाहू शकता तुम्ही. तर सकाळ सकाळ तर खूप घाई असते आणि असं सण म्हटलं की तर त्याच्यापेक्षा जास्तच घाई असते. तर पाहू शकता तुम्ही, आता माझं ऑलमोस्ट नैवेद्य बनवून झाले आहे आणि ते मी भाजत आहे, पाहू शकता. तर असे छोटे छोटे नैवेद्य मी बनवले आहेत आणि त्यानंतर मग भाकरी वगैरे करून घेत आहे बाजरीच्या, ज्या की आज सर्वांना खाव्याच लागतात. आणि त्याला व्यवस्थित मस्तपैकी तीळ वगैरे लावून भाकरी बनवत आहे मी, पाहू शकता तुम्ही. आणि मग स्वयंपाक वगैरे झाला की देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग बाजारामध्ये जाऊन यायचं, कारण माझं बाकीचं काम सर्व मी सकाळी सकाळी आवरून घेतलं आहे. धुणं भांडी जे काही असते, फरशी वगैरे सर्व काम मी सकाळी सकाळीच आज आवरून घेतलं, कारण की आज बाजार असल्यामुळे थोडंसं लवकर उठले होते आणि मग त्यामुळे मी सर्व काम आधी आवरून घेतलं आणि मग स्वयंपाक वगैरे करायला लागले. तर पाहू शकता, छान हवरी लावली आहे भाकरीला आणि मस्त बाजरीच्या भाकरी आपल्या रेडी होत आहेत. आणि ऑलमोस्ट माझा स्वयंपाक आता झालाच आहे, तरी शेवटची भाकरी होती. आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर हे पहा, मी आता देवाला नैवेद्य दाखवून घेत आहे. तर साधासाच नैवेद्य आहे आज. आणि जी आपली जी मिक्स भाजी असते भोगीची, ती बाजरीची भाकर आणि एक छोटासा गुळाचा खडा. तर पाहू शकता, नैवेद्य आपला झाला आहे आणि आता मी आले आहे बाजारात. तर बघू शकता, आज सर्व संक्रांतीचं सामान मिळत आहे बाजारामध्ये, वांगे वगैरे सर्व.
तर प्रथम गेल्या गेल्या आधी छानशीच ताजे मस्त वांगे घेतले, त्यानंतर कोथिंबीर पण घेतली. पाहू शकता तुम्ही, भाजीपाला थोडासा महाग आहे, पण चला घेऊया आपण भाजीपाला. तर पाहू शकता वांगे आणि कोथिंबीर घेतल्यानंतर पुढे चाललो आहे. हरभरा वगैरे सर्व आहे आज. आणि हे पहा आपले जे उद्या संक्रांतीला लागणार आहेत ते सुगडं पण आहेत आणि ते पण आम्ही घेतले. आणि त्यानंतर हरभरा वगैरे बोरं सर्व एक एक वस्तू घ्यायच्या आहेत आणि ते घेत आहे मी. इथून हरभरा घेतला आम्ही. तर पाहू शकता गव्हाच्या ओंब्या वगैरे सर्व उद्यासाठी जे जे सामान लागतं ते ते सर्व घ्यायचं आहे. हे पहा बोरं आणि मग बोरं पण घेतले इथं. तर छान होते मस्त, जे कीड वगैरे लागलेले नव्हते, मस्त छान होते फ्रेश, ते पण घेतले. आणि आता फायनली बाजार होत होत आला आहे. सर्व भाजीपाला, वालाच्या शेंगा, बटाटे वगैरे सर्व घेतलं आहे आता. आणि आता घरी निघायची तयारीच आहे. आणि मी घरी जाऊन मी पुन्हा येणार आहे बाजारात, कारण घरापासून बाजार जवळच आहे. मला काही वाणाच्या वस्तू पण घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे आहे हे सर्व जे की तुम्हाला दिसतंय तिळगुळ वगैरे सर्व 10-10 रुपयाला होतं. तर त्यातून मी तिळगुळ वगैरे घेतले, मोहरीची एक पुडी पण घेतली. आणि खूप छान सामान भेटतं बाजारामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, खूप मोठं दुकान आहे आणि हे दर बाजारी असतं. तर इथून काही ना काही मी दर प्रत्येक बाजारात घेतच असते. आज मी इथून तिळगुळ आणि एक हवरीची पुडी घेतली. तर पहा बाजारामध्ये सर्व आज वाणाच्या वस्तू पण आल्या आहेत विकण्यासाठी. गाजर, बोरं सर्व घेत. आता मी गाजरं घेत आहे, तर पाहू शकता. आणि आता फायनली मी पिशवी म्हणजे खूप जड झाली आहे, त्यामुळे ठेवण्यासाठी घरी चालले आहे. आणि मग घरून पुन्हा येऊन पुन्हा बाजारात यायचं आहे. तर पाहू शकता. आणि आता इथे खाऊच्या दुकानापाशी आले मी, म्हणजे घरी जाऊन आले आणि मग हे शूट सुरू केलं आहे. तर आधी थोडासा खाऊ घेतला मुलींसाठी. तर पाहू शकता छान ओली भेळ वगैरे घेतलं. आणि आता मी मला जे वाणाचं सामान थोडं घ्यायचं आहे, आपण जे संक्रांतीला वाण देतो ते, तर पाहूया आपल्याला इथे काय पसंत पडतं ते. तर खूप छान छान वस्तू होत्या मस्त, बघू शकता तुम्ही, जे की आपल्या सर्व गृहिणींना उपयोगी अशा वाणाच्या वस्तू इथे विकण्यासाठी आल्या आहेत. तर बघू शकता. आणि मी जी वाणाची वस्तू घेतली ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आता मी तुम्हाला जो भाजीपाला स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवला बघू शकता तुम्ही, घरी आल्यानंतर हे काम केलं. आधी प्रथम स्वच्छ केला भाजीपाला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला, बघू शकता. आणि त्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते की मी वाणामध्ये कोणती वस्तू घेतली आहे देण्यासाठी आपल्या सुवासिनींना. तर पाहू शकता तुम्ही. तर आधी ही पहा, ज्वारीचे कणसं, हरभरा वगैरे सर्व जे वाणाला संक्रांतीला जे जे सामान लागतं ते ते मी साईडला काढून ठेवलं आहे. संध्याकाळी मग उद्या वौशाची सर्व तयारी करून ठेवायची, सर्व गाजरं वगैरे कट करून, हरभरा तोडून वगैरे सर्व, म्हणजे मग उद्या जास्त घाई होणार नाही. आणि फायनली मी तुम्हाला दाखवत आहे मी काय घेतलं आहे वाणाला देण्यासाठी. मी घेतल्या आहेत या स्टीलच्या वाट्या, छान उपयोगी पण आहेत आणि म्हणजे प्लॅस्टिकचं वगैरे घेण्यापेक्षा हे चांगलं, कारण प्लॅस्टिकच्या वस्तू लवकर खराब होतात आणि स्टीलच्या होत नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय.